इव्हिनिंग फ्रेंड, आत्ताच आपण जस्ट कामावरनं घरी आलेलो आहे आणि आता जस्ट आपण रिटर्न मुंबई दौऱ्याच्या वेस्टर्न सबर्बमधील अंधेरी या ठिकाणी म्हणजेच वर्सोवा अंधेरी यारी रोड या ठिकाणी निघालेलो आहोत. आपले परममित्र श्री निसारभाई शेख यांच्या विवाहानिमित्त आपण त्या ठिकाणी आता चाललेलो आहोत. तर आता आपला प्रवास चालू करत आहोत. Wait and watch. आताच आपण पोचलेलो आहोत अंधेरी स्टेशन या ठिकाणी आणि आता आपण सांगितल्याप्रमाणे आपले परममित्र यांच्या वेडिंगकरिता अंधेरी वर्सोवा या ठिकाणी रवाना होणार आहोत. आपण रॅपिडो या बाईकवरनं ट्रॅव्हल चालू केलेलं आहे आणि थोड्या वेळात आपण आपल्या लोकेशनला पोहोचणार आहोत. आणि माझ्यासमोर बघू शकता जो आहे आपला अंधेरी वेस्टचा एस व्ही रोड. याच मार्गिकेतून आता आपण पुढील वेसावे यारी रोड या ठिकाणी जाणार आहोत. तर आताच आपण वेसावे यारी रोड या ठिकाणाहून निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाकरिता, म्हणजेच आपल्या नालासोपारा नगरीकरिता. आता आपण या ठिकाणाहून अर्धा किलोमीटर लांब असलेल्या अंधेरी स्टेशन या ठिकाणी जाणार आहोत. तर आता जस्ट वाजलेले आहेत बरोबर रात्रीचे दहा आणि आपल्याला पोचायला आता जो वेळ लागणार आहे तो म्हणजे साडे अकरा बारा. आता आपण हा ब्लॉग आपल्या एरियात गेल्यावर फिनिश करणारच आहोत. तर आता आपण कंटिन्यू राहा. स्टेशन या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि आता आपण विरारकरिता जी जी ट्रेन असणार आहे ती आपण पकडून आपल्या नालासोपारा नगरीमध्ये जाणार आहोत. तर आपल्याला अराउंड जाण्यापर्यंत बारा वाजणार आहेत आणि हा ब्लॉग उद्याही कंटिन्यू राहील. मग आज ज्या लग्नाकरिता आपण गेलेलो होतो शेख फॅमिलीच्या विनंतीला मान देऊन, त्याच फॅमिलीच्या विनंतीला मान देऊन उद्याही आपण त्यांच्या वेडिंग सेरेमनीच्या रिसेप्शनकरिता जाणार आहोत. नालासोपारा स्टेशन या ठिकाणी उतरून आता आपण रिक्षामध्ये बसून आपल्या निवासस्थानी जाणार आहोत, म्हणजे आपला एरिया संकेश्वर नगर या ठिकाणी. हा ब्लॉग कंटिन्यू आपण उद्याही करणार आहोत आणि आज ज्या कार्यक्रमास आपण गेलेलो होतो त्या कार्यक्रमास आपण उद्याही त्या ठिकाणी जाणार आहोत. Wait and watch. त्याप्रमाणे आजही आपण हा ब्लॉग कंटिन्यू करत आहोत आणि आपण आपले मित्र परममित्र श्री निसार शेख म्हणजे निसारभाई यांच्या विनंतीला मान देऊन आणि त्यांच्या फॅमिलीला फॅमिलीच्या विनंतीला मान देऊन आज आपण वरळी येथील त्यांच्या स्वागत समारंभाच्या लग्नाच्या कार्यक्रमाच्या स्वागत समारंभाकरिता त्या ठिकाणी जाणार आहोत. आता आपण जस्ट आपल्या एरियातून निघालेलो आहोत आणि थोड्याच वेळात आपण त्या ठिकाणी पोहोचणार. आपण नालासोपारा रेल्वे स्टेशन या ठिकाणी पोहोचलेलो आणि बरोबर आपल्याला दीड तासामध्ये दादर मुंबई काटून पुढे आपल्याला हाफ अन आवरच्या आतमध्ये वरळी नाका या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी असलेले जे फंक्शन आहे ते आपल्याला अटेंड करायचे आहे. तर चला तर मंडळी, आता आपण जाऊया वरळी नाका या ठिकाणी.